ठाणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक बावीसमध्ये देखील भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युतीला घवघवीत यश प्राप्त झालं आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे दोन आणि शिवसेनेचे दोन असे उमेदवार उभे होते. ज्येष्ठ नगरसेवक श्री पवन कदम यांनी पुन्हा एकदा ठाणे महानगरपालिकेमध्ये दिमाखामध्ये एंट्री मारली आहे. तर शिवसेनेचे जुने जाणते नगरसेवक श्री सुधीर विष्णू कोकाटे हे देखील पुन्हा एकदा निवडून आले आहेत. या ठिकाणी श्री सौ नम्रता जयेंद्र कोळी यांनी देखील बाजी मारली असून नवख्या उमेदवार असलेल्या उषा विशाल वाघ यांनी भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर यंदा ठाणे महानगरपालिकेमध्ये थेट एंट्री मिळवलेली आहे. या प्रभागामध्ये देखील शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचा दणदणीत विजय झाला आहे. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.